अंधेरीमधील सर्व हॉकर्स असतील, रिक्षावाले असतील, सर्व मतदार असतील, ह्या सर्व मतदारांनी ठरवलं आहे की हा गर्विष्ठ अहंकारी नौटंकी करणारा आमदार ह्या वीस तारखेला त्याला पाडायचा निश्चय केलेला आहे, निर्धार केलेला आहे. आता वीस तारखेला ह्या प्रकारामुळे सर्वच ह्या अंधेरीमधील जनता जी आहे, मतदार जे आहे, हा अमित साटमचा नक्की निषेध करतील आणि त्याला मतदान करणार नाहीत.
तर काय सांगाल, आज महाविकास आघाडीची हेलन गार्डन मध्ये मोठी भव्यशी सभा आयोजित केली होती, काय?
ही अंधेरी पश्चिम विधानसभेची महाविकास आघाडीची जाहीर सभा होती. या सभेमध्ये उमेदवार अशोकभाऊ जाधव, प्रियंका चतुर्वेदी, अमोल कीर्तीकर आणि काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्वच मोठे नेते, आपचे नेते या ठिकाणी आले होते. सर्वांनीच या ठिकाणी आपापल्या भाषेमध्ये मार्गदर्शन केलं, मतदारांना आव्हान केलं, अपील केलं. या विधानसभेमध्ये मागील दहा वर्ष विद्यमान गर्विष्ठ आमदार, अहंकारी आमदार, नौटंकी आमदार या विधानसभेतील सर्व मतदारांनी पाहिलेला आहे. या निवडणुकीमध्ये वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला सर्वच कार्यकर्त्यांनी, सर्व राजकीय महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. अंधेरीमधील सर्व हॉकर्स असतील, रिक्षावाले असतील, सर्व मतदार असतील, ह्या सर्व मतदारांनी ठरवलं आहे की हा गर्विष्ठ अहंकारी नौटंकी करणारा आमदार ह्या वीस तारखेला त्याला पाडायचा निश्चय केलेला आहे, निर्धार केलेला आहे. आणि मग या ठिकाणी सर्वसामान्यांचा आमदार, गरिबांचा आमदार, सर्वसामान्यांसाठी चोवीस तास उपलब्ध असलेला आमदार अशोक भाऊ जाधव यांना पुन्हा आमदार करण्याचा निर्धार निश्चय या मतदारांनी केलेला आहे.
प्रचाराचं स्तर खालावलंय अंधेरी विधानसभेमध्ये असं आपल्याला वाटतंय का? कारण याचं की छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिकृती बनवून रस्त्यावरती उतरलं गेलं.
निश्चितच या ठिकाणी विद्यमान आमदार घाबरलेले आहेत, बिथरलेले आहेत, त्यांना त्यांची हार दिसते आहे. आणि मग ह्या विधानसभेमध्ये वेगवेगळे नारे, वेगवेगळा प्रचार हा करण्याचा त्यांचा मनसुबा जो आहे तो आपण पाहू शकता की उच्चभ्रू वस्तीमध्ये जाऊन त्यांचे कार्यकर्ते सांगतायत की अशोक जाधवला मत दिला तर तुमच्या बिल्डिंग खाली हॉकर्स बसतील.
उच्चभ्रू वस्तीमध्ये जाऊन प्रचार करतायत की कटेंगे बटेंगे हा नारा त्या ठिकाणी देत आहेत. आणि मग परवाच्या दिवशी एका प्रचार फेरीमध्ये त्यांनी किळस आणणारा प्रचार त्या ठिकाणी त्याच्याकडून झालेला आहे. या महाराष्ट्रातील दैवत, ज्यांना प्रत्येक जण आपलं दैवत समजतो, ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांची वेशभूषा करून त्या प्रचार फेरीमध्ये त्याचे जणू हे कार्यकर्तेच आहेत असं दाखवण्याचा भास जो त्यांनी केलेला आहे, हे अंधेरीकर याच्यावरती प्रचंड चिडलेले आहेत. आम्ही त्याबाबत पोलीस प्रशासन असेल, निवडणूक आयोग असेल, यांच्याकडे लेखी तक्रार तर केलेलीच आहे. आम्ही हा विषय घेऊन न्यायालयामध्ये देखील जाऊ, परंतु आता वीस तारखेला ह्या प्रकारामुळे सर्वच ह्या अंधेरीमधील जनता जी आहे, मतदार जे आहे, हा आम्ही साटमचा नक्की निषेध करतील आणि त्याला मतदान करणार नाहीत हे या ठिकाणी आपल्याला सांगतो.